संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आंबेडकरवादी संघर्ष समितीने विविध मागण्यांसाठी जे आहे ते जिल्हाधिकारी कार्या कार्यालयासमोर ढोल बाजे आंदोलन केलं. यामध्ये जे आंबेडकरी संघर्ष समितीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी जे होते ते उपस्थित होते. आंबेडकरी समाजाच्या प्रश्नांना घेऊन गेली दोन वर्षापासून अधिक जे आहे ते अशा प्रकारे आंदोलन होत आहे, परंतु प्रशासनाला मात्र कुठेही जाग येत नसल्याने आज हे आंदोलन करा करावं लागलं असं तेथील काही जे आंबेडकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते होते त्यांनी सांगितलं. यामध्ये त्यांनी त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्यात यावी, त्याचप्रमाणे ॲट्रॉसिटी जो कायदा आहे त्याच्या कायद्याची कडेकोट पद्धतीने अंमलबजावणी करण्यात यावी, झोपडपट्टीवासियांना प्यार कार्ड मिळावं मिळायला पाहिजे आणि अशा अन्य मागण्या ज्या आहेत ते या मागण्यांसाठी आज आंबेडकर समितीने जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर यांच्या कार्यालयासमोर ढोलबाजी आंदोलन केले. दरम्यान या समितीचे श्रावण गायकवाड यांनी या संदर्भात जे आहे ते माध्यमांना प्रतिक्रिया दिली. नक्की श्रावण गायकवाड काय म्हणेल आपण पाहूयात.
आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर ढोल बजाव आंदोलनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आंबेडकरी समाजाच्या जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या प्रश्नासाठी आम्ही गेली दोन वर्षापासून सातत्याने धरणे आंदोलनं, निदर्शने, एल्गार मार्च, क्रांती मार्च, भीमटोला आंदोलन अशा विविध प्रकारे या ठिकाणी समाजाचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहे, गायरान जमिनीचा प्रश्न आहे, ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, पी आर कार्ड झोपडपट्टीवासियांना मिळालं पाहिजे, रमाई आवास योजनेचा जो निधी आहे तो शहरी विभागासाठी दहा लाख आणि ग्रामीण विभागासाठी पाच लाख केला पाहिजे, मागासवर्गीय शिष्य विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्यात येऊन त्यांना दरमहा पाच हजार रुपये शिष्यवृत्ती दिली पाहिजे, ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, बँक सुशिक्षित बेरोजगार आणि विविध मंडळामार्फत जे काही कर्ज देण्यात आलेले आहे मागासवर्गीयांना ते एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंतचे कर्ज माफ केले पाहिजे आणि त्याचप्रमाणे सिबिलची अट रद्द करण्यात यावी, त्या अशा विविध बेघरांना घरे देण्यात यावी, अशा विविध मागण्यासह आज आम्ही या ठिकाणी या शासनाला प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी ढोल बजाव आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि भीमटोले काही कमी पडत नाही आहे, परंतु हे निगर गेंड्याची कातडी पांघरलेलं जे सरकार आहे या यांनी मुद्दामहून जातीयवादी सरकार आहे. या ठिकाणी तीन तिगाडी आणि काम बिगाडी अशा पद्धतीचं सरकार या ठिकाणी काम करत आहे. यांचा आपसात ताळमेळ नाही आहे. आम्ही शासनाला प्रशासनाला वेळोवेळी निवेदनं दिलेले आहे, मागण्या दिलेल्या आहे. आम्ही कमी वगैरे काही पडत नाही आहे. लोकशाहीमध्ये सनदशीर मार्गानेच आपल्याला आंदोलन करावं लागतं. आणि आज आजचा हा शेवटचा या ढोल बजाव आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हा इशारा या शासनाला देतोय की आपण जर आमच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यावर एक महिन्याच्या आत जर कारवाई केली नाही तरी आचारसंहिता जरी असली तरी यापुढे आम्ही तिरडी आंदोलन या शासनाचं निश्चितपणे काढण्याचा इशारा या निमित्ताने देतो.
तर आपण बघितलं आंबेडकर संघर्ष समितीने जे आहे ते आपल्या विविध मागण्यांसाठी कशा प्रकारे आंदोलन केलं. त्यातील काही का जे श्रावण गायकवाड जे प्रमुख पदाधिकारी होते त्यांनी आपल्या भावना सुद्धा व्यक्त केल्या. दरम्यान आता संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हाधिकारी या संदर्भात काय निर्णय घेतात आणि या सगळ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान ही होती ही सुद्धा दिवसभरातील महत्त्वाची बातम्या बातमी होती. दरम्यान अशाच बातम्या महत्त्वाच्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे राज्यभरातील आणि देशभरातील राजकीय आणि इतर महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.